नमस्कार. सायली एकटीच किचनमध्ये काम करत असते आणि विमलताई प्रत्येकाच्या वरती खोल्या साफ करत असते आणि प्रिया हॉलमध्ये मस्त बसून पायावर पाय ठेवून मोबाईल बघत असते. प्रताप सगळी गंमत प्रियाची बघत असतो. प्रतापला खूप राग येत असतो. सायली काम करता करता अचानक सायलीचे पाय दुखायला लागतात आणि सायली जोरात ओरडते. त्या प्रताप म्हणतो, काय झालं सायली? सायली म्हणते, बाबा अचानक माझे पाय दुखायला लागले, काही समजत नाहीये काय झालं. मग प्रताप सायलीला धरून धरून तिथे आणून खुर्चीत बसवतो. प्रिया मात्र आपलं मोबाईलमध्येच असते. त्या प्रताप म्हणतो, अगं तन्वी, हे काय तुझं वागणं? अगं तिचे पाय दुखतायत आणि तू इथे मोबाईलमध्ये बसली आहेस, जा जाऊन जेवण बनव जा. तेव्हा तन्वी म्हणते, मी मी जेवण बनवू? तेव्हा तो म्हणतो, मग राहू दे, एक काम कर, तू सायलीचे पाय चेप. तेव्हा आता तन्वीला धक्का बसतो. तन्वी मनात म्हणते, ह्या म्हाताऱ्याच्या जर मनात मला स्थान निर्माण करायचं असेल तर मला सायलीचे पाय चेपलेच पाहिजे. मग लगेच तन्वी म्हणते, हो हो चेपते ना बाबा, मी तिचे पाय चेपते. तेव्हा प्रताप म्हणतो, बस बस इथे खालती, हिच्या पायाशी बस आणि हिचे पाय चेप. आता प्रताप हा सायलीकडे बघून हसत असतो आणि सायली प्रतापकडे बघून. आता प्रिया सायलीच्या पायाशी बसते आणि सायलीचे पाय चेपत असते. तेव्हा सायली म्हणते, अगं जरा नीट चेप, काही मला दुखण्याचे थांबत नाहीये, जरा व्यवस्थित चेप. प्रताप म्हणतो, अगं तन्वी जरा मनापासून काम कर, कोणतंही काम करशील ना ते मनापासून कर, व्यवस्थित चेप. प्रिया म्हणते, ठीक आहे चेपते मी. आणि प्रिया पाय चेपत असते. आता प्रिया पाय चेपत असताना अर्जुन येतो आणि अर्जुन बघतो तर काय, अर्जुनला धक्काच बसतो. प्रिया आणि चक्क प्रिया माझ्या बायकोचे पाय चेपते. तो सायलीकडे बघून खाणाखुणा करतो. सायली काही त्याला बोलत नाही, त्याला रूममध्ये जायला सांगते. आता प्रताप तिथेच उभा असतो. तेवढ्यात पूर्णाजी आणि प्रतिमा येतात आणि पूर्णाजी आणि प्रतिमा म्हणतात, काय चाललंय हे? तेव्हा प्रताप म्हणतो, अगं ही तन्वी ना एकटीच इथे बसून मोबाईलमध्ये गेम खेळत होती आणि बिचारी सायली एकटीच जेवण बनवत होती आणि अचानक तिचा पाय दुखू लागला, म्हणून म्हटलं तन्वी जरा तिचा पाय चेपून दे, तिला बरं वाटेल. हिला सांगितलं जेवण बनवतं, ही जेवण पण बनवायला तयार नाही. मग म्हटलं सायलीचे पाय चेप, म्हणून ती सायलीचे पाय चेपते. चालेल ना तुमच्या दोघींना? तेव्हा पूर्णाजी आणि कल्पना म्हणतात, हो हो चालेल ना, का नाही चालणार, चालेल आम्हाला. आणि दोघीही एकमेकींकडे बघतात आणि तिथून निघून जातात. प्रिया पाय चेपतच असते. आता सायलीने प्रियाला चांगलंच कामाला लावलेलं आहे. त्यानंतर सायली आता तिच्याकडून हळूहळू कामं करून घेते. तन्वी अगं जरा किचनमध्ये चल ना, जेवण राहिलं आहे, मी सांगते तसं कर. आणि तिच्याकडून सगळं जेवण बनवून घेते. त्यानंतर सायली रूम हळूहळू रूममध्ये येते आणि अर्जुन म्हणतो, काय हा चाललंय, चक्क प्रिया तुमचे पाय चेपत होती. मग सायली घडलेला प्रकार अर्जुनला सांगते. तेव्हा अर्जुन म्हणतो, असं झालं का, म्हणजे डॅडने सांगितलं तिला करायला, तिने स्वतःहून नाही केलं. तेव्हा सायली म्हणते, नाही, ती स्वतःहून कधी काही करेल का? आता सायलीने प्रियाला तिचे पाय चेपायला लावलेच. पुढील अपडेट पा पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.